शतेषु जायते वीरः सहस्रेषु च पंडितः. प्रसिद्ध मार्सेलीसची खाडी पोहत जाऊन समुद्रकिनारा गाठणारे धीरवीर, अंदमानच्या कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगीत असताना तेथील भिंतीवर बोरूच्या काट्याने 10,000 ओवींचे कमला महाकाव्य रचणारे पंडित, ज्या बालवयात आपण खेळ खेळतो त्या वयात ज्यांनी नाशिकमध्ये मित्रमेळा ही क्रांतिकारी संघटना स्थापन करून स्वातंत्र्यप्राप्तीच्या लढाईस सुरुवात केली. अंदमानातील कालकोठडीत राहून तेथील कैद्यांना भारताचा खरा इतिहास समजावून केंद्रांमध्ये राष्ट्रीय अस्मिता जागृत केली. स्वतः बॅरिस्टर असून छान चौकीचं आरामदायी जीवन जगायचं सोडून जी व्यक्ती स्वतःसोबतच स्वतःचं कुटुंबसुद्धा देशकार्यासाठी समर्पित करते, अनेक धर्मांतर झालेल्या व्यक्तींचे शुद्धीकरण करून आपल्या धर्मात घेण्याची हिंमत ठेवणारी आद्य स्वामी विवेकानंदनंतरची ही पाचवी व्यक्ती म्हटलं तरीही अतिशयोक्ती होणार नाही. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरचा बदलता भारत पाहणारे सूर्यासम तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजेच वीर विनायक दामोदर सावरकर. अशा सावरकरांविषयीच्या भावना रचनाकार श्री सुनील गोडबोले यांनी आरती या साहित्याद्वारे प्रकट केल्या आहेत. या भावना आता आपण ऐकूयात. चला तर मग.
जय वीर जय वीर जय सावरकरा, खरा खरा देशभक्त तूची नरवरा। आंग्ल सत्तेविरोधी रणशिंग फुंकिले, मातृस्वातंत्र्याचे स्फुल्लिंग चेतविले। दाबुनी ठेंगा सत्ता मार्गेसीस जिंकले, शतशत प्रणाम तुझला जगताने केले। जय वीर जय वीर जय सावरकरा, काल कोठडीला तुम्ही देवालय मानिले। काळ्या पाण्यालाही अमृत बनविले, भिंती दगडावर अमरत्व लिहिले। पाहून रौद्र रूप इंग्रज घाबरले। जय वीर जय वीर जय सावरकरा। देशासाठी स्वार्थ घरदार मोडिले, संसारी सुखाला तुम्ही दूर लोटिले। जे जे उदात्त उन्नत अंगीकारिले, जे जे नावडले ते ते त्वरे फेकिले।
जय वीर जय वीर जय सावरकरा। अष्टावधानी भविष्यवेत्ते हो तुम्ही, काय वर्णावी महती हो आम्ही। वंदन करी सुनील कर जोडूनी दोन्ही, अजरामर त्रिलोकी दिशा दाही दाही। जय वीर जय वीर जय सावरकरा।